जेवताना तोंडी लावण्यासाठी मस्त अशी उकडलेली लिंबू मिरची दाखवणार आहे. नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Kitchenमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी इथे पाव किलो इतक्या मिरच्या घेतल्या आहे. ह्या फिक्क्या मिरच्या आहे, जास्त तिखट नसतात. चार लिंबू घेतले आहे. असे ताजे ताजे बघून घ्यायचे लिंबू. एका भांड्यामध्ये मिरच्या टाकायच्या आणि पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. हाताने अशा खालीवर करून घ्यायच्या आणि धुवून घ्यायच्या आहे. मिरच्या छान धुवून झाल्या. आपण ह्या आता चिरून घेणार आहे. एका मिरचीचे तीन तुकडे करायचे आहे. छोटी असेल तर दोन तुकडे करायचे. तुम्हाला जर छोट्या छोट्या करायच्या असेल तर त्याचे चार तुकडे करू शकता. मी इथे तीन तीन तुकडे केले आहे. ह्या मिरच्या खूप फिक्क्या आहे. तुम्ही याऐवजी काकडी मिरच्या पण घेऊ शकता. लिंबू असा अर्धा कापून घ्यायचा. लिंबाचे आपल्याला चार भाग करायचे आहे, जास्त छोटे नाही करायचे. त्यामधल्या बिया काढून घ्यायच्या म्हणजे कडू लागत नाही. लिंबूचं जर बी मिरचीमध्ये असेल तर त्या मिरचीचा चव कडू लागते. सर्व मिरच्या मी इथे चिरून घेणार आहे. सर्व मिरच्या मी इथे चिरून घेतल्या, लिंबूही चिरून घेतले आहे, त्यामधले बी काढून घेतले अशा पद्धतीने. गॅसवर आता कढई ठेवली आहे. दोन चमचे त्यामध्ये तेल टाकायचं. पाच ते सहा लसणाचा thecha टाकायचा आहे, असा कुटून घ्यायचा तो जाडसर आणि छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर चिरलेल्या मिरच्या टाकून घ्यायच्या. असे एक मिनिटभर छान परतून घ्यायच्या आहे तेलामध्ये. ह्या मिरच्या उकडण्यासाठी पाणी टाकण्याची अजिबात गरज नाहीये. लिंबू टाकून घ्यायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचे आहे. मिठामुळे आणि लिंबामुळे याला पाणी सुटतं, त्यामुळे पाणी टाकायची अजिबात गरज नाही. वाफेमध्येच ह्या मिरच्या छान शिजतात, उकडतात. ह्या चवीला तर खूप छान लागते. छान मिक्स झाला आहे. झाकण ठेवायचं आहे. तीन चार मिनिट छान वाफून घ्यायचे आहे. एक तीन मिनिटांनी चेक करूया. मिरच्या बऱ्यापैकी छान वाफून झाल्या आहे. थोड्या हलवून घ्यायच्या अधूनमधून. झाकण ठेवायचं आहे पुन्हा तीन मिनिटांसाठी. तीन मिनिटांनंतर चेक करूया. बघू शकता मस्त अशा लिंबू आणि मिरची छान उकडली आहे. ही लिंबू मिरची तुम्ही वरण भातासोबत जेवताना तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता, खूप छान लागते. उकडलेली चटपटीत अशी लिंबू मिरची नक्की तयार करून बघा. ही लिंबू मिरची करण्यासाठी जास्त वेळही लागत नाही, दहा मिनिटांमध्ये तयार होते. तुमच्याकडे जर लिंबू नसेल तर तुम्ही ही मिरची दह्यामध्येही करू शकता. अशा तुम्हाला छान छान रेसिपी शेअर करत असते, नक्की करून बघा, कमेंट करून नक्की सांगा. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Jyoti's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.